लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील जुने कोर्ट परिसरातील पिंपळाच्या झाडावर अनेक वर्षांपासून मधमाशांचे पोळे आहे. गेल्या 3 दिवसांपासून काही मधमाशा परिसरात भुनभुन करत आहेत. मंगळवारी सायंकाळी अचानक संपूर्ण मधमाशांनी पोळ्यावरून उठत परिसरातील 70 ते 80 नागरिकांना कडकडून चावा घेतल्यानं खळबळ उडाली आहे. प्रत्येकजण आपला जीव वाचवण्यासाठी तब्बल 1 ते 1.5 किलोमीटर दूर अंतरापर्यंत पळत होता. नाशिक रोड येथील कायम वर्दळीचा परिसर असलेल्या जुन्या कोर्ट परिसरात तलाठी कार्यालय तसेच न्यायालयीन कामासाठी काम करणाऱ्यांची गर्दी असते. बाजूलाच देवी मंदिर असल्यानं दिवसभर दर्शनासाठी भाविक येत असतात. मंगळवारी सायंकाळी अचानक मधमाशांनी नागरिकांवर हल्ला केला. एकेका व्यक्तीस 20 ते 25 मधमाशांनी चावा घेतलाय. सोमवारी देखील काही मधमाशांनी या परिसरातील नागरिकांना चावा घेतला, तर बुधवारी दुपारी देखील हीच परिस्थिती होती. ज्या व्यक्तींना चावा घेतला आहे त्यांच्या शरीराला सूज आली असून यामध्ये सर्वाधिक चावा तोंडावर घेतल्यानं डोळे, गाल, गळा, कान, कपाळ असे अवयव सुजलेले आहे. मधमाशांना धुराचा उग्रवास अजिबात सहन होत नाही. मधमाशा अन्यथा आक्रमक होत नाही. त्यांच्या नैसर्गिक अधिवासात अडथळा झाल्यास हल्ला करतात, असे मत पिंपळगाव बसवंत येथील मधमाशी तज्ज्ञ नितीन कराळे यांनी व्यक्त केलेले आहे. तर जुन्या कोर्ट परिसरात बॉन्ड घेण्यासाठी गेलेले असताना मित्रांना आवाज दिला आणि 2 मिनिटं चर्चा झाली. तेवढ्यात मधमाशांनी हल्ला चढवला. जवळ चारचाकी असल्यानं त्यात 2.5 तास बसून राहिलो, अशी आपबीती विक्रम कोठुळे यांनी सांगितली आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.